श्री केशवराज इलेक्ट्रिकल अँड सायकल स्टोअर्स, तुमच्या विश्वासाचं ठिकाण. प्रोप्रायटर लखन दिवाने, मोबाईल क्रमांक 9834532178. येथे मिळतील सर्व प्रकारची इलेक्ट्रिकल उपकरणं योग्य दरात दुरुस्ती करून. जुना कूलर, मिक्सर, इस्त्री, पंखा, वायरिंग किंवा कोणताही इलेक्ट्रिक उपकरण, सगळं मिळेल विश्वासाने आणि खात्रीशीर सेवेसह. तसेच सायकल दुरुस्ती आणि नवीन सायकलचे उत्तम मॉडेल्सही उपलब्ध. एकदा सेवा घेतली की पुन्हा विचार करायची गरज नाही. आजच संपर्क साधा श्री केशवराज इलेक्ट्रिकल अँड सायकल स्टोअर्स, तुमच्या परिसरातील उत्तम सेवा केंद्र. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली. बातम्या आणि जाहिरातींसाठी संपर्क 9049697829.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.